अरुण अली, दैनिक लोकफन न्यूजमध्ये आपलं सर स्वागत आहे. आज दिनांक 14 एप्रिल 2025. आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 134वी जयंती आपण हर्ष उल्हासात संपूर्ण भारतामध्ये आपण साजरी करत आहे. आज आपण सिल्लोडवर तो बोलत आहे. आज सिल्लोडमध्ये आपण प्रियदर्शनी चौकमध्ये आहे. आपल्यासोबत आहे सिल्लोड शहराचे कर्तव्यदक्ष माजी नगराध्यक्ष बनेखा पठाण. यांच्याकडून आपण जाणून घेऊया, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिका आणि संघटित व्हा आणि संघर्ष करा दिलेला मंत्र आणि बाबासाहेबांनी जे घडवलेला इतिहास याबद्दल आज आपण श्री बनेखा पठाण यांच्याकडून जाणून घ्या. अस्सलाम वालेकुम बनेखा पठाण साहब, आपका दैनिक लोकफन न्यूज़ में सर स्वागत है.
सर्वप्रथम या ठिकाणी मी बाबासाहेबाच्या 134व्या जयंतीच्या निमित्तानं संपूर्ण भारत आणि संपूर्ण जे तर जगातील सर्व जे तर सर्व लोकांना या ठिकाणी जे तर या ठिकाणी 134व्या जयंतीच्या निमित्तानं हार्दिक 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 शुभेच्छा देतो. डॉक्टर बाबा असे एक डॉक्टर बाबासाहेब एक व्यक्ती आपल्या भारतामध्ये का ज्यांची जे तर या ठिकाणी पूर्ण जगामध्ये जे तर जयंती साजरी केल्या जाते आणि साजरी केल्या जाते. आजसुद्धा जे तर या ठिकाणी कमीत कमी 155 ते 200 देशामध्ये जे तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी होत आहे आणि साजरी केल्या जाते. त्याचं कारण असं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे तुम्ही पहिल्यांदा सांगितलं का शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, याच्या व्यतिरिक्त जे तर बाबासाहेब आंबेडकरांनी जे तर एका एका माणसाने, एकट्या माणसाने या ठिकाणी जे तर 4-5 मुद्द्यावरती जे तर या भारत देशामध्ये संघर्ष केला. एक तर त्यांनी जे तर धार्मिक संघर्ष केला, त्याच्यानंतर जे तर सामाजिक संघर्ष केला, राजकीय संघर्ष केला, त्याच्यानंतर या ठिकाणी जे तर शैक्षणिक संघर्ष केला. असे जे तर सगळा संघर्ष एकट्या जे तर या ठिकाणी माणसाने केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1920मध्ये जे तर चळवळ सुरू केली आणि 1956ला जे या ठिकाणी 1956ला बाबासाहेबाचं जे तर या ठिकाणी महानिर्वाण झालं, तोपर्यंत जे तर बाबासाहेबांनी सगळ्या लढाया जे तर जिंकून सोडल्या होत्या. म्हणजे ज्या लोकांना जे तर या ठिकाणी शिक्षणाचा अधिकार नव्हता त्या लोकाला जे तर या ठिकाणी शिक्षणाचा अधिकार दिला. ज्या ठिकाणी जे तर माणसाला जे तर या ठिकाणी पाणी पिण्याचा अधिकार नव्हता, जनावराला पाणी पिता येत होतं परंतु माणसाला पाणी पिण्याचा अधिकार नव्हता. आज जे तर तीच माणसं जे तर या ठिकाणी एवढा परिवर्तन केलं का ज्या लोकांनी जे तर त्या पाण्यापासून ज्या लोकांना वंचित केलं होतं, आज जे तर वंचित राहिले, पाण्यापासून वंचित राहिलेले लोक या ठिकाणी खुर्चीवर बसून बेल वाजवतात आणि जे तर पाण्यापासून वंचित ठेवणारा समाजाचे लोक आज जे तर गिलास धुवून जे तर त्यांच्यासमोर उभे राहतात. अशी परिस्थिती आणि असा परिवर्तन निर्माण करण्याचं काम बाबासाहेबांनी या ठिकाणी केलं. माणसाला माणूसपण दिलं आणि माणसाला जे तर सर्व जे तर अधिकार प्राप्त करून दिले. आज खरी गरज म्हणजे तर आज ज्या चालू परिस्थिती आहे, आज राजकीय जी परिस्थिती आहे या ठिकाणी जे तर भारत देशामध्ये खरं जे तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची मानवता त्या विचाराची जे तर गरज आहे. आणि आता भारतामध्ये दोनच वाद आहेत, दोनच वाद आहे, एक आहे मनुवाद आणि दुसरा आहे जे तर आंबेडकरवाद. आणि या ठिकाणी मला या जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी सांगायचं आहे का या ठिकाणी भारतामध्ये शेवटी आंबेडकरवादाचाच विजय होणार आहे, मानवतावादाचाच जे विचार होणार आहे आणि सर्व धर्म समाज जे बाबासाहेबांनी सगळ्याला समान अधिकार दिलेले आहे त्या समान अधिकाराचा जे तर या ठिकाणी जे तर या ठिकाणी जे तर त्याचे जे तर या ठिकाणी त्याला जे तर मान सन्मान मिळणार आहे, एवढंच मी या ठिकाणी बोलतो. आणि बाबासाहेबांनी जेवढं केलं आजपर्यंत ते कोणी करू शकलं नाही, पुढंसुद्धा करणार नाही. म्हणूनच जे तर आज मी बाबासाहेब आंबेडकरांच्या 134व्या जयंतीच्या निमित्तानं भारतातल्याच नव्हे तर सर्व जगातील लोकांना जे तर पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
मी सर्वप्रथम आपल्या Dainik Lokfan News चॅनलमार्फत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या 134व्या जयंतीला संपूर्ण देशाला या सिल्लोडवासियांना हार्दिक शुभेच्छा देतो. मी पुन्हा येईल. जय भीम, जय हिंद, जय महाराष्ट्र.